तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल यवतमाळ सिटीवर. तर मित्र, आज आपण बघणार आहोत कसं असणार या वर्षीचं म्हणजे 2023चं यवतमाळचं नवरात्र डेकोरेशन. हे आपले पूर्वतयारी मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणून आजच्या व्हिडिओला पूर्ण पहा. आणि हो, जर आणखी तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर काय करता राव, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला यवतमाळ नवरात्रीची पूर्ण अपडेट्स मिळेल. सोबतच मी खाली माझं Instagram पेज आणि WhatsApp ग्रुपची लिंक सुद्धा दिली आहे, तर त्यावर क्लिक करून माझा WhatsApp group join करा. सोबत मला Instagramवर फॉलो करा. आणि बघू शकता मागे किती सुंदर असं डेकोरेशन आहे. असं आपण प्रत्येक मंडळाचं डेकोरेशन बघणार आहे, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. जास्त वेळ न करता चला वळूया व्हिडिओकडे.
तर मित्र, सुरुवात करूया आपल्या मानाची देवी म्हणजे हिंदुस्थानी दुर्गा उत्सव मंडळ, जे आहे आठवडी बाजारात. साधं सिंपलच डेकोरेशन असते, काहीच नसते, बस मातीची मूर्ती इथून स्थापित केली जाते. पण याच मूर्तीचा सर्वात जास्त मान आपल्या यवतमाळ शहरात आहे. त्यानंतर मित्र हो, आपण आलो आहे दर्डानगरला, जिथे असते शिवराय दुर्गा उत्सव मंडळ. आणि मित्र हो, इथे तर खूप अप्रतिम असं डेकोरेशन बनवण्यात आलं आहे. तुम्ही बघू शकता इथे बालाजीचं, तिरुपती बालाजीचं टेम्पल बनवण्यात येणार आहे. आणि हे कसं असणार हे सुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो. पण आतमध्ये तुम्ही जेव्हा शिरसान तेव्हा खूप सुंदर असं याचं डेकोरेशन राहणार आहे.
पूरा काम हुआ ही नहीं है.
तर इथलं जे मंदिर बनवणारे होते, ज्यांनी डेकोरेशनचं काम घेतलं होतं, मी त्यांना विचारलं सुद्धा, तर त्यांनी सांगितलं की डेकोरेशनचा फक्त ढाचा उभा झालेला आहे, याचं जे आर्किटेक्चिंगचे काम आहे ते आणखीसुद्धा झालेलं नाही आहे. परंतु आतमध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा हे जेव्हा मी बघितलं ना, तेव्हाच मला हे खूप सुंदर वाटलं. आणि जेव्हा हे 100% म्हणजे पूर्ण होईल तेव्हा तर हे खूपच सुंदर दिसणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं शिवराय दुर्गा उत्सव मंडळ दर्डानगर येथील यावर्षीचं जे डेकोरेशन राहणार आहे, जिथे आपल्याला बालाजी मंदिरचा देखावा आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केले तर प्लीज व्हिडिओला लाईक करून माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. सोबतच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटत आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि दर्डानगरच्या या भव्य देखाव्यासाठी तुम्हाला काय वाटते तेही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर जसं मित्र मी तुम्हाला म्हटलं होतं, असं असू शकते मित्र यावर्षीचं डेकोरेशन बालाजी मंदिराचं काही या प्रकारे डेकोरेशन दर्डानगर येथील दुर्गाउत्सव मंडळाचं राहू शकते. त्यानंतर मित्रो आपण आलो यवतमाळातील सर्वात सुप्रसिद्ध सुभाष क्रीडा दुर्गा उत्सव मंडळ आर्नी रोड यवतमाळमध्ये. तुम्ही बघू शकता इथलं यावर्षीचं जे आहे डेकोरेशन हे दरवर्षीप्रमाणे सगळ्यात मोठ्यापैकी एक असते. आणि यावर्षीसुद्धा तुम्ही बघू शकता खूप मोठं असं यांचं जे डेकोरेशन आहे. इथे तुम्ही बघू शकता हा कुरुक्षेत्राचा रथ बनवण्याचा इथे प्रयत्न चालू आहे आणि याचं कामसुद्धा पूर्ण झालेलं नाही आहे. 40-50%च काम झालेलं आहे, म्हणजे 40 किंवा 50%च याचं काम झालेलं आहे आणि पूर्ण काम झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं इथे हत्ती, घोडे, माणसं आणि वर जे बघत आहे तिथे एक तर देवीची मूर्ती असू शकते किंवा दत्त भगवानची मूर्ती असू शकते. ते सुद्धा मी ऑलरेडी याचा देखावा असा असू शकते, त्याचा एक क्लिप काढलेली आहे रिसर्च करून, ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. परंतु इथे जायसाठी तुम्हाला दोन रस्ते दिलेले आहे. माझ्या हिशोबाने इथून तुम्हाला आतमध्ये जावं लागेल दर्शन करायसाठी आणि तिकडून तुम्हाला बाहेर निघावं लागेल. तर इथून तुमच्यासाठी गुफा असणार आहे आणि गुफेला कसं डिझाईन करते आता हे तर आपला 11 किंवा 12 तारखेचा जेव्हा फायनल व्हिडिओ येईल तुमच्यासाठी त्याच्यातच माहीत पडेल.
तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करावं लागेल आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मित्र मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर त्यानंतर जसं मित्र मी आतमध्ये आलो, तुम्ही बघू शकता हे बहुतेक गुफेसारखं असणार आहे आणि इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं स्ट्रक्चर इथे आता बनवलेलं आहे. याचा आणखी पूर्ण काम झालेलं नाही आहे, असं साधं स्ट्रक्चर आहे पण खूप सुंदर असं दिसत आहे. इथे गुफेचंच राहील मला तरी असं वाटतं आहे, कारण मोस्टली या मंडळ जो देवी आहे ते गुफेतच असते. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता या ढाच्यामध्ये यावर्षी दुर्गादेवी बसणार आहे. त्यानंतर मित्र मी आलो मागच्या साईडला आणि ते बघितलं मी की रथ वगैरेचं जे डिझायनिंग वगैरेचं थर्माकोल वगैरे रथ बनवणार आहे त्याचं काम चालू होतं आणि ते काही मुंडके वगैरे सुद्धा मूर्त्यांचे बनवणं चालू होते. त्यानंतर मी यांच्याकडून माहिती घेतली तर त्यांनी सांगितले की कुरुक्षेत्राचा रथ किंवा तिथे कुरुक्षेत्रामध्ये जे घडलं होतं तसं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न यावर्षी सुभाष क्रीडा मंडळ करणार आहे. त्यानुसार मी थोडी रिसर्च केली आणि मला असं वाटते की असं असू शकतं डेकोरेशन 2023चं. आणि तुम्हाला जे म्हटलं तुम्ही ते मूर्तीचे मोठे हात वगैरे दिसले होते तर ते या प्रकारे असू शकते. मला माहीत नाही हे कोणते देव आहे तर ॲक्च्युली, तर मित्र कमेंटमध्ये मला ते नक्कीच सांगा. या प्रकारे हा रथ राहू शकते. दोन्ही साईडने मित्र हत्ती वगैरे आणि जे माणसं वगैरे दिसत आहे, तर मला मोस्टली असंच वाटत आहे की हेच डेकोरेशन यावर्षी आपल्या सुभाष क्रीडा मंडळाचं असू शकते. तुम्हाला काय वाटते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ठीक आहे मित्रो. आणि हो, तुम्ही आणखी जर प्लीज सबस्क्राईब करा यार चॅनलला, कारण नवरात्रमधले सगळ्यात जास्त आणि सगळ्यात चांगले व्हिडिओज आपल्याला याच चॅनलवर मिळणार आहे. त्यानंतर मित्रो मी आलो राणा प्रताप गेटमधील राणा प्रताप दुर्गा उत्सव मंडळ येथे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं स्ट्रक्चर इथं उभं झालेलं आहे. आणि स्ट्रक्चर बघितल्याबरोबरच माझ्या दिमागात तर सगळ्यात पहिले हे झालं की हो ना हो, हे 100% अयोध्येचं राम मंदिरच आहे. आणि मी थोडी विचारपूस केली आणि त्यानंतर मला माहीत पडलं की हो, हे अयोध्येचं राम मंदिरच आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशनचं काम व्हायच्या आधीच हे डेकोरेशन अपूर्ण आहे, परंतु तुम्हाला एक वेगळाच दिलासा देईल. आता जरी तुम्ही जाऊन बघितलं तर तुम्हाला अशी खुशी होईल, हे माझी नक्कीच गॅरंटी आहे. मित्रो आणखी जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा, कारण नवरात्रीचे आणखी खूप सारे व्हिडिओज तुमच्यासाठी यायचे बाकी आहेत.
भैया, कौन सा थीम रहने वाला है यहाँ पे इस बार? थीम कौन सा रहने वाला है?
तर मित्रो इथे अशा प्रकारचं मंदिर बनू शकतं, तुम्ही बघू शकता असं असू शकते.
अयोध्या राम मंदिर.
यावर्षीचं राणा प्रताप गेटमधील जे दुर्गाउत्सव मंडळ आहे त्यांचं डेकोरेशन श्रीराम मंदिर अयोध्या येथील. ठीक आहे, तर हे मंदिर कसं वाटलं किंवा हा डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. त्यानंतर मित्रो मी आलो एकवीरा दुर्गाउत्सव मंडळ, आर्णी रोड, यवतमाळ. आता मित्रो हे मंडळ दरवर्षीच काही ना काही कलाकृती करतच असते, पण यावर्षी यांनी चक्क चंद्रयान 3 बनवणार आहे. आणि मी खूप रिसर्च केली ॲक्च्युली, पण मला याबद्दल काहीच लीड मिळाली नाही किंवा याच प्रकारचं मी यूट्यूब वगैरे किंवा गुगल सर्वच केलं, पण मला चंद्रयान 3चं काही डेकोरेशन मिळालं नाही. जर मला मिळालं तर मी भाग 2मध्ये नक्कीच ॲड करेल. आणि भाग 2 जर तुम्हाला बघायचा असेल तुम्ही 11 किंवा 12 तारखेला टाकेल, कारण तेव्हा पूर्ण काम होऊनच जाईल, 80 ते 90% काम पूर्ण मंडळाचे डेकोरेशनचं होऊन जाईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करावं लागेल, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करावं लागेल आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करावे लागेल.
त्यानंतर मित्र मी आलो सगळ्यात फेमस म्हणजे आपलं लोकमान्य दुर्गा उत्सव मंडळ आर्नी रोडवरचं. पण मित्र इथे खूप सिक्रेटली काम चालू होतं. मी खूप विचारपूस करण्याचा प्रयत्न केला, रिक्वेस्ट पण केली, पण आतमध्ये ना आपल्याला जाऊ देत ना काही ना काही. हे खूप सिक्रेट राहणार आहे, हे तर आपल्याला नवरात्र आल्यावरच माहीत पडेल. त्याच्यानंतर मित्र बंगाली दुर्गा उत्सव मंडळ चापमनवाडीमधील खूप सुंदर असा देखावा यावर्षी होणार आहे आणि इथला लाईटनिंग शो वगैरे कसा राहणार आहे ते सुद्धा माझ्याकडे आलेलं आहे, पण मी काही सस्पेन्समध्ये मी टाकलेलं नाही आहे. मात्र यावर्षी असू शकते त्यांच्यावाला दुर्गादेवीचं म्हणजे मंडप आहे या टाईपचं असू शकते. आणि मित्र यावर्षी यांची दुर्गादेवीची मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण मार्बलची ही मूर्ती राहणार आहे, म्हणजे मार्बलच्या कलरची राहणार आहे, परंतु मातीची किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची असू शकते. त्यानंतर मित्र मी आलो एकता दुर्गा उत्सव मंडळ छोटी गुजरी. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. आणि इथले जे डेकोरेशनवाले भैया होते मी त्यांना विचारपूस केली होती थोडीशी की दादा कसं आहे नेमकं वगैरे, आणि त्यांनी मला खूप चांगलं प्रकारे सांगितलं की कसं असू शकते यावर्षीचं डेकोरेशन. त्यांनी त्यांचे फोटोज दिले होते मला, मी ते फोटोज शेवटी अटॅच केलेले आहे. तर मित्रो खूप सुंदर असं डेकोरेशन यावर्षी छोटी गुजरीचं सुद्धा आहे. तर मित्रो काही या प्रकारे असू शकतं डेकोरेशन 2023चं छोटी गुजरीमधील मंडळाचं. तुम्ही बघू शकता वरती भगवान शिवची खूप मोठी प्रतिमा आहे आणि खाली जे आहे मंडप आहे. तर मित्रो हा प्रतिमा तुम्हाला कशी वाटली किंवा हा मंडळ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर मित्रो मी आलो बालाजी दुर्गा उत्सव मंडळ मारवाडी चौक यवतमाळ. सगळ्यात फेमस आपल्या यवतमाळचं हे दुर्गा उत्सव मंडळ आहे आणि इथलं तर खूप भव्य असं डेकोरेशन होणार आहे आणि त्याची क्लिपसुद्धा मला भेटलेली आहे की 100% मी सांगतो की याच प्रकारे राहणार आहे बालाजी दुर्गा उत्सव मंडळाचं डेकोरेशन. ते तुम्हाला यूट्यूबवर तर मिळणारच नाही, म्हणजे बनायच्या पहिलेच मी दाखवतो तुम्हाला की कसं असणार आहे. म्हणून या प्रकारची मेहनत मी तुमच्यासाठी घेतोय, तर त्या मेहनतीसाठी एक व्हिडिओला लाईक तर बनतोच ना यार. तर खाली दिलेल्या लाईक बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तर मित्र यावर्षी या मंडळाचं डेकोरेशन राहणार आहे व्हॅटिकन सिटीमधील एक मंदिराचं आणि त्याची क्लिप मी ॲड केलेली आहे व्हिडिओमध्ये. म्हणून मी सगळ्यांना म्हणत असतो की व्हिडिओ पूर्ण पहा, कारण ज्यांनी ती क्लिप मिस केली असेल त्यांना समजणारच नाही की कसं असणार नेमकं हे डेकोरेशन यावर्षीचं. पण तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला ऑलरेडी म्हणजे डेकोरेशन बनायच्या आधीच तुम्हाला माहीत पडून जाईल की कसं राहील यावर्षी बालाजी दुर्गादेवी उत्सव मंडळाचं डेकोरेशन जे मारवाडी चौकात आहे. आणि हे खूप इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाच्या डेकोरेशन्सपैकी एक राहणार आहे यावर्षीचं आणि प्रमुख देखाव्यापैकी एक राहणार आहे. आणि जर मित्र तुम्हाला हा डेकोरेशनचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मी कोणते कोणते जे मंडळ आहे ते ॲक्च्युली याच्यामध्ये ॲड नाही केलेलं आहे, ते माझ्या हाताने राहिलं गेले आहे, तर तेही मला तुम्ही सांगू शकता. तर मित्र तुम्ही बघू शकता काही या प्रकारचं असू शकतं 2023चं बालाजी दुर्गा उत्सव मंडळाचं डेकोरेशन. आणि हे मंदिर जे आहे ॲक्च्युली व्हॅटिकन सिटी असं म्हणजे आहे तिथलं आहे आणि अशीच प्रतिमा बनू शकते आपल्या यवतमाळमध्ये. बालाजी दुर्गा उत्सव मंडळ बनवण्याचा प्रयत्न करत आहे आणि बनेलसुद्धा 100% गॅरंटी के साथ. तर मित्र त्यानंतर आलो मी स्टेट बँक चौकातले दुर्गा उत्सव मंडळाजवळ. आणि मित्र, इथे तर काय सांगू तुम्हाला, मी खूप विचारपूस केली. जे मंडळाचे कार्यकर्ते होते त्यांनासुद्धा मी विचारला, रिक्वेस्टसुद्धा केली की दादा प्लीज सांगा. त्यांनी सांगितलं की काय झालं होतं की एक वर्षी त्यांची आयडिया लीक झाली होती आणि पूर्णच्या पूर्ण त्यांचा देखावा कॉपी झाला होता, म्हणून त्यांनी यावर्षी सगळं सिक्रेटच ठेवण्याचं सांगितलं, म्हणजे सिक्रेटच ठेवणार असं सांगितलं. पण या प्रकारचा काहीतरी त्यांचा पंडाल आहे आणि हा पंडाल पाहून तुम्हाला कशा प्रकारचं डेकोरेशन होऊ शकतं किंवा असू शकतं जर तुम्हाला माहीत असेल तर मित्र कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मी तुमची कमेंट ते पिन करेल, म्हणजे जो कोणी व्हिडिओ किंवा कमेंट पाहिल तर त्याला ते कमेंटमध्ये दिसूनच जाईल. आणि या प्रकारचं काहीतरी डेकोरेशन आहे आणि हे जे थर्माकोलचे शीट आतमध्ये बनवलेले आहे बहुतेक त्याच्या आतमध्येच दुर्गामाता विराजमान राहील.
तर मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि याचा भाग 2 म्हणजे जेव्हा संपूर्ण जे मंडळ आहे त्यांचं डेकोरेशन 90% किंवा 80% जरी झालं असेल तेव्हा मी याचा भाग 2 टाकेल, म्हणजे 11 किंवा 12 तारखेला याचा भाग 2 येऊन जाईल. आणि त्यामध्ये मी ऑलमोस्ट सगळे जे दुर्गादेवीचे मंडळ आहे ते कव्हर करणार, कारण यावाल्या व्हिडिओमध्ये खूप असे मंडळ आहे जे मी ॲड नाही केलं, जसं एकविरा चौकातला नाही केलेलं आहे, त्यानंतर छोटी गुजरीमध्ये पण एक मंडळ आहे त्याचा पण ॲड नाही केलेला आहे, त्यानंतर गांधी चौकातलं नाही केलेलं आहे, लोखंडी पुलाकडचे, म्हणजे हे जे मंडळ होते यांचं पूर्ण काम झालेलं नव्हतं, बस त्यांनी असा साचा उभा करून ठेवला होता आणि ते काय फक्त काळा दाखवण्यासारखं झालं असं तुम्हाला, म्हणून मी तोही मंडळ याच्यामध्ये ॲड नाही केलेला आहे. आणखी जर याच्या अतिरिक्त जर मी कोणते मंडळ जर मिस केले असेल जे या व्हिडिओमध्ये मी ॲड नाही केले तर मित्र तुम्हाला एक काम करायचं आहे, खाली कमेंटमध्ये मला सांगायचं आहे आणि मी नेक्स्ट टाईम म्हणजे 11 किंवा 12 तारखेला जेव्हा भाग 2 बनवेल ना तेव्हा ते वाले मंडळसुद्धा मी ॲड करून घेईल. म्हणून कमेंटमध्ये नक्कीच सांगा जर माझ्या हाताने कोणते मंडळ सुटले असेल तर. तर मित्र हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून यवतमाळ नवरात्रीचे सर्वच तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळून जाईल. सोबतच तुम्हाला दुर्गादेवीचे व्हॉट्सॲप स्टेटस पाहिजे असेल, फोटोज पाहिजे नसेल HDमध्ये तर तेही तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सॲप जॉईन करून द्यायचं आहे. आणि जे मुलं माझ्या वयाच्या किंवा Instagram यूज करतात, कोणीही असो, मुलं मुली काका काकू किंवा लहान लेकरं पण असेलच ऑब्व्हियसली, तर माझं Instagramची लिंकसुद्धा मी खाली दिली आहे आणि मला Instagramवर सुद्धा फॉलो करा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आणखी मिळत राहील यवतमाळचे, म्हणून व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर नक्की करा.